ओ शिट, विनय झालं ते.
हो, केक कापतोय, बसलो होतो, सुरी घेतली होती.
मन्या बघा आमची मन्या.
बोल ना, नाही काय कोण नाही.
आज आज birthday आहे ना. इकडे बघ, मी तुला विचारतोय काहीतरी, तू पुढे जाऊ नको.
कुठं आहे? आमच्याकडे नाही बा. हा, ते काम फायनल झालं
इकडं
ते त्याच्या मामाचं.
या, म्हणजे बाईक या.
कमी आता काय
हा बाबा, खाऊ खातो वर. मन्या ये ये.
मला म्हणतात पंचवीस पर्यंत कर. नाही लेवल आहे त्याची, काही कमी नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ. हा बघ, हा बघ, हा बघ, हे दाखव तिला. हा बघ,
हो.
जा जा बघ, ये ये
टेन्शन हा हा सर.
म्याव का चाललाय तुझा?
अं, उद्या वाटतं यायला लागेल
ये
या या.
ते चेक देणार आहेत.
हा बघ,
हो, देतो ना भाऊ.
हा बघ,
विचार.
या लवकर, या लवकर, तिला मच्छीच पाहिजे.
जा. आणि नाही
या लवकर, या लवकर. बघ म्हणजे मी तुला बोलवतोय ना, तू पुढं पुढं कशाला धावतेस?
बघ.
हे बघ इकडे जाते, ये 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 इकडे. निलिमा वाघ, धन्यवाद. आणि आमची पोरगी बघा, मन्या. मन्या म्याव कर, म्याव कर, म्याव कर, म्याव कर जोरात. हा ओके. हे बघ, ही आमची लाडकी. म्याव कर. हा म्याव हो झाला. आणि ही तिची चिल्ली पिल्ली पोरं. ही बघा किती मस्तीखोर आहेत. हा पांढरा लय डांबरट झालाय, मस्ती करताय. आणि तू काय करते नुसते म्याव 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 म्याव. इकडे बघ. चला खाऊ घाल या. बर्थडे बर्थडे करायचा. या लवकर, या लवकर, या लवकर, या लवकर. म्हणजे आणि पाहुणे आलेले आहेत बर्थडेला.
ये
हो मोडके साहेब
चले वर ये.
आणि हे आहेत बंधू.
हा, ये ये बघ.
चल फॅन लाव. साध्या सोपा आपण बर्थडे करत आहोत.
हे मोरो.
कर लवकर, केकचा मर्डर होणार आज. केक टाइम. काय हा काय विषय, पायावर पण आहे.
तसंच पाटे कुठे
काय जा, मला वाटतं आज मोठाच हे होणार आहे. या मन्या पण आलेली आहे आमची बर्थडेला, खास पाहुणे.
कुठून काढतो काय रे?
नाही काढत.
होय चल चल,
हा.
नाही झालं चल आय हे कर, कापायला सुरुवात कर.
का
हे बोंबला रे.
Happy
happy birthday प्रतीक भाई, happy birthday to you, happy birthday to you Pratik भाई. फत्या बोलायचं, हे प्रतीक बितीक नाही बोलायचं. अरे फास म्हणे इकडे.
अरे नाही, मी याला आणला तो इकडेच बोलत
झालंय, चालू आहे.
कुठं आहे?
वाव,
पण झाली येतोय लेट झाला
तू काय
नाही काय.
एक छान आहे उत्तम.
पाऊस.
हे छान आहे ना केक? तर हे खापा कर बघू दे.
हम्म.
तसं नसतं.
खा.
हे असं नसतं, असं असतं, हे हे असं असतं.
नाही खात का?
खा रे, आबा आबा आहे काय? खाव.
हा.
हो का?
कुठे नाही काढला ना, काही नाही गोंदियान.
अरे खायचं असतो खा.
छातीना नाही का बोलवली? घेऊन येऊ का?
उपास उपास.
काय?
अरे
चल, बिल झालं.
केक भारी आहे हा.
खा, एक एक खाप्स खा.
एवढा
काय म्हणते?
हा ठेव
नको खापो.
काय रे हा करता हो?
पप्पा आणि
कुठं रे काढला आणि काय नाही.
काय रे हा करता?
ठीक आहे.
यश घे ना व्यवस्थित.
असं काय ते फोटो.
नका ऑइल पण मला नाही वाटतं.
हम्म.
कुठं आणला?
मला दिवस.
म्हणजे
खा खा.
म्हातारा रे.
त्याला बोलायचं नाही कोण.
निलिमा, हॅपी बर्थडे. लाईव्हला हॅपी बर्थडे आले रे तुला.
हो, माझा काय करणार माहिती आहे? मग या ढोकरातला मांस टाकणार, इथे
ये
हे.
टाकणार.
ये सर्वांनी शुभेच्छा दिल्या नाही तुला लाईव्ह मध्ये.
धन्यवाद.
हा.
कुठं कोण आहेत? ताते आहेत काय?
कोण?
हा काय बापूस नव्हतं कोण?
परवा ड्रेसिंग करत होतो ना तेव्हा हे मी असं शर्ट काढून आतमध्ये बसलो.
हे हा ठेव. हा ठेवून दे तुला.
का?
पोरगे गणपती बसलाय.
ए, फ्रीजला नेऊन दे.
बोलली बोलली.
ना, तिने घाबरली, मेला नाही तर. वाटले, फक्त तुला वजन आहे माझा.
विषय नाही झाला.
योगेशने बोलवलं नाही.
बॉडी राहण्या कसली होत असती माझी असं. है ना?
कॅमेराचा काम आला लगेच.